म्हणू का? जय जय रघुवीर समर्थ. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. मी वसंत दत्तात्रय वाघमारे, वय 93 चालू. 2 मार्च 2026ला 94मध्ये पदार्पण समर्थ कृपेत करीन. अनुराधाताईंच्या मनाचे श्लोक पठण स्पर्धेत गेल्या वर्षीही सहभाग घेतला होता. माझ्या मुलीच्या विशाखा गोखले हिच्या प्रोत्साहनपर आग्रहामुळे यंदाही आनंदाने सहभाग घेत आहे. श्लोक क्रमांक 89. समर्थ माऊलींनी आपल्या मनावर बिंबवले आहे की जनी भोजनी नाम वाचे वदावे, असे मनात श्रीरामाचा श्री हनुमंताचा जयघोष चालू असावा. भोजन करण्यापूर्वी करतेवेळी मला अखंड श्रीरामनाम जयघोष करण्याचा छंद लागला आहे. सर आहे श्रीराम असे मोठ्याने आदराने म्हणत दिवस केव्हा उजाडला व केव्हा मावळला हे कळत नाही. कळत्या वयापासून 93 वयापर्यंत समर्थ माऊलींनी हे बळ, शक्ती, सद्विवेक बुद्धी दिली आहे. अशीच अखंड देवोत हीच लीन होऊन त्यांचे चरणी प्रार्थना. हरिचिंतनात अन्न सेवन केले तर ते प्रसादमय होते, हा माझा अनुभव. पचनक्रिया नीट होऊन तब्येत ठणठणीत राहते आणि मग तो श्रीहरी सहज कृपा करतो. हल्ली मुले, अगदी मोठ्या व्यक्तीही TV समोर बसून त्यातील प्रसंग पाहत असतात आणि भोजन करतात. हे काही योग्य नाही. मानसिकदृष्ट्या बरे नसून श्री महाराजांनी त्यांच्या 205 श्लोकामधून आणि असे श्लोकामधून मानवी मनाला उद्बोधक विचारांचे बाळकडू पाजले आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्लोका भाग घेणे.